प्रदेश सरकारसोबत तीस हजार हेक्टर क्षेत्रावर पामतेल लागवडीसाठी भागीदारी करणार. पंधरा हजारहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. यामुळे रोजगार निर्मिती आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची अपेक्षा आहे. एचयूएल आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण देऊन शेतकऱ्यांना मदत करेल. ही भागीदारी भारत सरकारच्या आत्मनिर्भर भारत अभियानाला चालना देईल. ब्लॉग पोस्टमध्ये समाविष्ट करण्यासाठी मुद्दे. एचयूएल आणि आंध्र प्रदेश सरकार यांच्यातील कराराचा तपशील. या योजनेचा शेतकऱ्यांवर आणि स्थानिक अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? पाम तेल उत्पादनाचे पर्यावरणीय प्रभाव आणि त्यावर कसे उपाययोजना केल्या जातील? एचयूएलच्या शाश्वत शेती धोरणाची माहिती. आत्मनिर्भर भारत अभियानात एचयूएलच्या योगदानाचे वर्णन. अतिरिक्त माहिती. एचयूएल भारतातील सर्वात मोठ्या एफ एम सी जी कंपन्यांपैकी एक आहे. कंपनी डव, लक्स, सर्फ आणि ब्रुक बॉन्ड सारख्या अनेक लोकप्रिय ब्रँडची मालकी आहे. एचयूएल शाश्वत विकास आणि सामाजिक जबाबदारीसाठी वचनबद्ध आहे. कंपनीने अनेक उपक्रमांद्वारे शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी काम केले आहे. निष्कर्ष. एचयूएल आणि आंध्र प्रदेश सरकार यांच्यातील ही भागीदारी पामतेल उत्पादनात भारताला आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना, स्थानिक अर्थव्यवस्थेला आणि पर्यावरणालाही फायदा होईल. टीप: तुम्ही तुमच्या ब्लॉग पोस्टमध्ये वरील मुद्द्यांचा वापर करू शकता आणि तुमच्या विश्लेषण आणि मते समाविष्ट करू शकता. तुम्ही एचयूएल आणि आंध्र प्रदेश सरकार यांच्या अधिकृत वेबसाइटवरून अधिक माहिती मिळवू शकता. Marathi resources. H U L website W W W dot H U L dot co dot I N ची link Government of Andhra Pradesh.